मी ज्योती दीपक पोंक्षे, राहणार कल्याण, वय पन्नास. सर्वप्रथम मी अनुराधाताईंचे आभार मानते की त्यांनी त्यांच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मनाच्या श्लोकाचा अर्थ अतिशय सोप्या पद्धतीने उलगडून दाखवलेला आहे. अगदी लहान मुलांना समजेल अशा भाषेमध्ये त्यांनी तो अर्थ सांगितलेला आहे. त्यातील एक श्लोक, श्लोक नंबर सतरा, याचा मी अर्थ सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मनी मानव व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेदमानी वियोगे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ म्हणतात, मनुष्य उगीचच चिंता काळजी करत राहतो. ज्या घटना घडणार असतात त्या अकस्मात घडूनही जातात. त्याचे दुःख न करता त्या स्वीकारून पुढे जायचे असते. तसेच आपल्या आयुष्यात ज्या घटना किंवा जे भोग आपल्याला भोगायला लागलेले असतात ते आपल्या पूर्वकर्मानुसारच असतात. याच्याशी संबंधित एक महाभारतातलं उदाहरण मी सांगू इच्छिते. महाभारत युद्धानंतर जेव्हा भीष्म पितामह शरपंजरी पडलेले असतात त्यावेळेला ते भगवान श्रीकृष्णांना विचारतात की मला असा मृत्यू का यावा? तर भगवान श्रीकृष्ण त्यांचा त्यांना सांगतात की हे तुमच्या पूर्वकर्माचे भोग आहेत. ते म्हणतात की कुठल्या जन्माचे? तर ते म्हणतात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की तुम्ही तुमचे मागचे जन्म आठवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. यात एक वैशिष्ट्य असे आहे की भीष्म पितामह हे प्रत्येक जन्मामध्ये राजपुत्र असतात. तर ते त्यांचे मागचे जन्म आठवू लागतात. त्यावेळेला त्यांना त्यांच्या बावन्नाव्या जन्मात असे दिसते की ते जंगलातून जात असताना त्यांच्या बाणाच्या टोकाने एका सरड्याला बाजूला करतात, तर तो सरडा निवडुंगाच्या झाडावर जाऊन पडतो. त्यामुळे त्यांच्या लक्षात येते की ह्याच आपल्या कर्मामुळं आपल्याला असा मृत्यू आलेला आहे. नंतर शेवटच्या ओळीमध्ये समर्थ म्हणतात, मती मंदते खेद मानी वियोगे. मतिमंद कुणाला म्हणतात समर्थ? की ज्यांना या सगळ्या गोष्टी समजत नाहीत आणि त्या गोष्टींचं ते दुःख करत बसतात त्यांनाच समर्थ मतिमंद म्हणतात. धन्यवाद.